वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी शनिवारी दिनांक 6 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता सोलापुरात हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
एक पीडित बंधू साथीला लाखो हिंदू हा नारा देत वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी सोलापुरात शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. सोलापूर सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित हा मोर्चा छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातून निघून कन्ना चौकात या मोर्चाचा समारोप होणार आहे. दरम्यान या प्रसंगी श्री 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 1008 काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं आशीर्वचन लाभणार आहे. तर तेलंगणाचे आमदार टी राजासिंह आणि महाराष्ट्राचे आमदार नितेश राणे हे प्रमुख वक्ते मोर्चाला मार्गदर्शनपर संबोधित करणार आहेत. यावेळी हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण आणि सौ स्वाती वहिनी शरद मोहोळ यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सोलापूरच्या सुरक्षित भविष्यासाठी मी येतोय, हिंदूंनो तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येनं एकत्रित या असं आवाहन तेलंगणाचे आमदार टी राजासिंह आणि महाराष्ट्राचे आमदार नितेश राणे यांनी केलं.
तो सोलापुर के सभी माताएं बहनें, खास करके नौजवानों से निवेदन करना चाहूंगा कि अधिक से अधिक संख्या में पधार कर यहां हिंदू जन आक्रोश को, जो कि आपके लिए है, आप सुरक्षित रहना है बोलकर तमाम मुद्दे लेकर यहां जन आक्रोश का आयोजन किया गया है. तो सभी से निवेदन है, अधिक से अधिक संख्या में पधार कर यहां जन आक्रोश मोर्चे को सफल बनाएं.
सोलापूरच्या सकल हिंदू समाजाने हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. मी स्वतः हिंदू कुटुंबावर होणाऱ्या या अन्याय विरोधात आणि या दडपशाहीच्या विरोधात आणि या जिहादांना इशारा देण्यासाठी मी स्वतः ह्या मोर्चामध्ये सहभागी होतोय. आपणही धर्मरक्षणासाठी या मोर्चामध्ये सहकुटुंब सामील व्हा.
तर याबाबत अधिक माहिती ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज दादा गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
6 जानेवारी 2024 दुपारी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्या चौक इथून सकल हिंदू समाज यांच्या वतीने मोर्चा निघणार असून त्यात माझे सर्व हिंदू बंधू, आई, बहीण हिंदूवर होणारा अत्याचार रोखण्यासाठी, वक्फ बोर्ड कायदा रद्द होण्यासाठी, गोहत्या बंद होण्यासाठी, लव जिहाद बंद होण्यासाठी, लहान जिहाद बंद होण्यासाठी असे अनेक मुद्द्यावर आज आपण हे मोर्चा काढत आहोत. मी पण येत आहे, तुम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या सगळे. आणि एक पीडित बंधू त्याच्या मागे लाखो हिंदू, असं हे मोर्चाचं एक उद्दिष्ट आहे.